नाही मस्त पुरन, पुरन ना जार, जार के के कर एवढे ये लोक पूर्ण पूर्ण पांडव प्रताप जात उल्हास महाराज जर केले नाही पांडव प्रताप तर मान रामायण रामाय हाय सारी एक एक आण वाच मिळून जर हाय पूर्ण जर पोती जर का केंद्र तर स्रस्र हुबर हा आणि वेदना बोल ह्याचा अकरा भरून अंग लार गंगा पडी येईल सम जरा सदे लुटन लार कोणी को जरा सदे सोबत युद्ध करेल सा जरा सदे कंती 22,000 हजार राज्य आरक्षण वर राज्य छडायर सा मन क्या लागे वाव सिवे नेर माई हाँ जमी गोली वाद वेनो जमी गोली छोरा ते युजच घेत नाही हां बोलत नाही युज बोलतो वनमत कर <laughs> वात जाबी कोहली देका डॉक्टर साहेब

पण नानक्या ठको आणि मोठ्या विचिरो ठमको पण नानक्या नानक्या न केलो ताकद कळजाय ताकद पहिलवान की कळजाय हव चढ देखले ताणी पहिलवान के पहिलवान की कळजाय मान कोणी हावे इ अभ्यास वा केनी केतो वाटतो आहे बाब कथाही केल तो विषय जमर कोणी वा डॉक्टर साहेब हा तर विषय जमरो कोणी तू बोल, बोल जर केतो हंस बोलू छो आधी तरी मी विषय कळूशी हा आवगे छे माही पवित्र परिस्थिती तर माही कृष्ण भगवान आहे हा आता थाने केला बा बाबो आर केला गो म्हणतो आगाड राजा कन ती मग जाणू लागत राज्य कोण मेलेच मनके अडके पण जरास जन्म खाणी कोण हा केवळ लागेये तू जन्म खानी केवळ लागेये हा एवढी कुलकुण जायच एवढी कुलकुळ हा कृष्ण भगवान हा अर्जुन भीम आणि भीम जारे भीम जारे

शॉर्टकट कुछ शॉर्टकट बारीक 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 कितना यहाँ गाऊं नहीं आप तो कुछ कूप से हाँ दिमेल बेटा दो ही बाजू है तारीफ ना हाँ वो रोवरे चिरचिरा श्लोक्षणी आणि गुणसुंदरी श्लोक्षणी आणि गुणसुंदरी दो इन दोन वि बाळा आद्या आद्या जन्म येते हावे ये एक ये कर्तवाईनी चालो जक्ताने की दोई वट वाली मार फेक दिली हावे पण वो जरा ने दासी फरती फरती चली आवरीती हा दोईरो आवाज आवगो आणि जराना दासी देखली दी आणि दोई बाळलेले यु जब चिटकाई हा बा गो चिपप गो पण ज पण तो ना ते के जाऊ जो आवं ही के ना आज तू मा अंगे लगर जाऊ जो पण जो बाळ तो दु केरो पी दूध केरो पी दूध केरो पी दो जीरो जे मगा कोणी 5 वाजले लगा विषय चालेल मन काय काम छे मन काय काम छे मन काय काम छे मन काय कथे इंजेक्शन देय जायर छे हा आता ती गोली शेत बाप मन एक मोकळा सोडमेलस हा फक्त भजनच खपका तोर उतारते हा शेल्लो कुटांच लागतय तम दोईज बोलू करो छे उड जाय फक्त एक भी घरेवाला तरी भेटतो भजन चल बनेवालाच हा हावे भजनेर माई सना भी जब पेटे नहीं हैं वो लगा पेटे एक बार पेड़ों का तो छुट्टे हाँ भाई छुट्टा वो कर दिया पर ये छुट्टी जो जमत दे यार कल मजबूत छुट्टी सा हाँ पर जो कहीं कता दे जमाता जमात के देव ना जमाता जमीनी के देव नानक्या पण पन लो सोच कहीं के साधु संत ज़्यादा हो गया देना कम हो गया लेना ज़्यादा हो गया तो देना को हाँ

युद्ध छे युद्ध युद्धच ऐक लागो युद्ध युद्ध तान करे छवा करे सुरू आहे सगळा लागो काय केते खमत जरा से देर पारा फुटे हा कोणी रे माठी हा ये साधा कोणी ऐक लागो बे काही साधा कोणी आहे हा अवतारी छ अवतारी पुरुष शक लागो पुरुष हा आणि ये बोथी लडण आहे छे वा पण लढून तो के सोप तेर केरे भीम जरा आडो जाडो दिकायो

হ্যাঁ চৌদ নিক চৌদ নিক হ্যাঁ भीम वटान पटकचा भीमेरवू वटान पटकचा पण भीम देखता देखता दिन तीन वेळे चीरना को धुबो यो एवडी एवडी फेकरोचा पण काही आजय आता जरा सब चिटकजारोचा का हा काय मर रोज करे मुररो कोणी जर असला हे वर्दी टांगे माती पकोरो चीरन फेकidorोचा पण जरा सब चिटकजारोचा कृष्ण भगवान एक विचार किलो हार एक काडी तोडो दे आणि काडी तोडतानी कृष्ण भीमेन कयो ए भीमा मार साबू देख फट्टा आखिर नजरेती को

यानी खेणो भजन देखनी फटको काम चले जाणी पुशेताणी कपू होना जी पवार हनुमंत नगर तांडा उंदुसांती एकवीस रुपया बळीराम देव पवार एकीस हुंदुशां ती एकवीस रुपया पाच वाजे पर्यंत भजन घेणे वा लारे ती

गजू काही गजू पवार गजू प्रहलाद पवारीस रुपया धर्मूबाई बाबू पवार वर्षांत वीस रुपया अंजित

हस्तिनापूर नगरी जाबर कळा एवढी इंदूर पेटोर हस्तिनापूर नगरी ना हस्तीपूर नगरी मार देवर पेटोर इंद्रू इंदूर आणि झेटे शिचारून सुद्धा क एकशे एक पौराण सुद्धा खबर कळाून Yeah, oh. yeah. thank oh, you

हस्तीनापूर नगरी खबर कलावा लागेल हा आपण बापर वेदना करेल क्या लागे आपल्या आपली भाऊकी न बला भाऊकीना बन

आणि शिजाडीत पाणी लागत आणि महाराज को चक्रवर्ती राजा कंती धन लुटललाय धन वर कंती कोणी लुटललाय धन लुटललाय कोणी कोमा दे फक्त वत्या ती बावीस हजार राजा कोणी देला तू ओतरा छडाय रा वरकंती कतरा राजा बावीस हजार बावीस हजार राजा सडाय रा वर कंती हा हा आज सडा लाथारी एवढे इंद्र पष्ट माय हुप करे र हाव आज मुनक्या घरांत रावण हा रे करतानी केलं मग तू युद्ध कळून लागत भीम छ हावे पश्चिम दि पूर्व दक्षिण आणि वा चार दिशा चार भाई छ हा हा अब चार भाई जायच ये धन लाच हा धन्यावर रकवाली कोण दे रखवाली मन क्या चाया नी महाराज धन्य रक्वली मन क्या कु हां वाते घडी घडी कोई देवा हलकते नाही हावे पण लारे एकच बात कोनी को म हा लारे एक बात कोनी को उ जर बात जर कोनी म देख अजी घणो घोट पड्याव और हावे सब घोट पाडल्याच नी आपण घोट खाल्ल्याच नी आपण केतानी जो आपनासी ठावे तोच वितरासी सांगावे बस हा आपण जको कळ जको के देवाचा दे कताळ केन बाबो हा एवढी गंगा लायन जालो गंगा लायन जारो का दे दाली दो 공가 라인을 덮어. 공가? 덮어. भीमा चौहान वो संती एक किस पर तो है, वो हमारे बापू संति हुए क्या दिनों यार इस गदमा मौर्य आना था इतनी बेटी बदल धन्यवाद करता है किन बाबा खाने अपने गदा ली दो चल आता है हने तो क्या देखा हुआ है मेरा मेरा

भीम जारोच हा भीम एवढी गंगा लाईन जारोच हा पण कथाच गंगा कथाच गंगा हा ब्रह्मदेवे लाई पतो अबोन एक पुस्तक गंगा कस आणि एक पुस्तक होना कहीं कस यमुना कस हाँ अब कुर्सी वाते मैं तो दो ही बात दो एक एम छह हाँ अब जर देवी भागवत जर वाचे नहीं हाँ और मैं यमुना हाँ आणि ये पांडव प्रताप किंवा कथा कल पुत्र वाचे नहीं हाँ और मैं गंगा दे चले दोई बाजूच बाजू जो जसो कहीं जसो जमीन ही हाँ अब वो सो केरी माही समाधानी हो हा केरी माही समाधानी हो हा कथावीर भिन चारो हा ब्रमदेव कमडलुरे नि हा ब्रमदेव दे कमडलुर हा वर माई कमडलुर माही कमदार हा वै

आंगंग गदा चाल रोज हावे रास्ता करो छे वाट करो छे लाल नार पार धार चाळरीच गंगा हावे मोठे लगवते ती इंद्र इंद्रप्रस्थीर मई चली आउरी छे आणि पाणी आहेर बादर दे देवडी बो जो काही लारे छे ओवरती ओवरती धन लारे छे हावे पण काम जेनुर आबज कोणी काम घलो इरो हा काम जेनुर काम कणा छे हा छे आपी 109 साया आवाज देणोलो छे हावे आर्य हक मारे वालो छे ઘટના હકારી એલી જેરે બદર મહિલા કેવાળો છું હા ભાઈ આ તો પાંચ પ્રકારે રાંધવા લાગે છે હા

फक्त विषय विषय तीरच अब हम काही छे नाही आपण एके समाजेरचा एके लोई पाळीरचा कधीतरी मनक्यान फक्त शब्द तुटात आणि फेकन त्रास न देणो आपण कन त्रास दानी आणि उंदून में जुनी म्हणजे का केली त्रास न देणो करताय के त्रास भी देतो आहे नी केताय के बोलो आत्मार भजने ठरचट काही वेग देखो छ वेळ वेगी जको जिया आबेर जस दूसरी चार सेर मैं मैं एक तमार सारी बोले और उसको अबे टाइम है मैं है वो कई टाइम अबे यार मन रेदो हाव का तमार मिलेती हा बेड़ा संपगी तो संपगी धन्यवाद आइए